तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. दत्त कारखाना बचाव पॅनेलमधून प्रामाणिक उमेदवार देणार, धनाजीराव चुडमुंगे यांची घोषणा. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी दत्त कारखाना बचाव पॅनेल या नावाने पॅनेल तयार करणार असून या निवडणुकीसाठी स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांचे नेतृत्व स्वीकारायला तयार असल्याचे मत आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजीराव चुडमुंगे यांनी व्यक्त केले. शिरोळ येथे झालेल्या पत्रकार बैठकीत आंदोलन अंकुशचे दीपक पाटील, राकेश जगदाळे यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार बैठकीत विद्यमान संचालक मंडळाच्या कारभाराविरोधात टीकेची झोड उठवत कारखाना वाचवण्यासाठी दत्त कारखाना बचाव पॅनेल आकारास येत असून प्रामाणिक उमेदवार देणार असल्याचे धनाजीराव चुडमुंगे यांनी सांगितले. तसेच या निवडणुकीत स्वाभिमानीने साथ द्यावी, त्यांचे नेतृत्व स्वीकारू असे आवाहन धनाजीराव चुडमुंगे यांनी केले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
दत्त कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीची घोषणा कालच 1 तारखेपासून झालेली आहे. मागच्या 5 वर्षातला ह्या कारखान्याचा कारभार बघितला तर सभासदांच्या हिताचा अजिबात राहिलेला नाही. अगदी भ्रष्ट कारभार या कारखान्यात झालेला आहे आणि संचालक आणि चेअरमनाने ह्या कारखान्याला बंद पाडण्याच्या दृष्टीने किंवा ही संस्था मोडीत निघावा अशा पद्धतीचा मागच्या 5 वर्षामध्ये कारभार केलेला आहे आणि ह्या कारभाराला त्यांच्या संचालकासह सगळे सभासद हे पूर्णपणे नाराज आहेत. आम्ही तर कारखान्याच्या प्रत्येक चुकीच्या कारभाराला आतापर्यंत विरोध करत आलेला आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून सभासदांचं प्रबोधन करण्याच्या उद्देशानं आणि ह्या कारखान्यातले ह्या सत्ताधाऱ्यांचा भ्रष्ट कारभार मोडीत काढण्यासाठी आणि भविष्यामध्ये हे कारखान्याचं वैभव टिकावं, कामगारांचं रोजीरोटी टिकावी, सभासदांचं हित साधावं ह्या उद्देशानं आम्ही आत्ता शेतकरी म्हणजे दत्त कारखाना बचाव पॅनलची आत्ता घोषणा केलेली आहे. या शेतकरी बचाव कारखाना बचाव पॅनलच्या माध्यमातून अगदी प्रामाणिक आणि चांगले शेतकरी ह्या निवडणुकीसाठी आम्ही उभा करणार आहे. त्याला चुकीचा कारभार म्हणत होते किंवा चळवळीच्या माध्यमातून आमचे सगळे सहकारी आहेत, ह्या प्रत्येकांना फोनवरून प्रत्यक्ष भेटून आम्ही विचारणा केली आणि कारखान्याला एक आपल्याला ह्या इथल्या सत्ताधाऱ्यांना इथून आपल्याला हाकलून द्यावं लागणार आहे आणि आपण सगळे एक होऊन ह्या निवडणूक चांगल्या पद्धतीनं लढूया म्हणून आम्ही विनंती केलेली आहे. सगळ्यांना आम्ही बोललेलो आहे, पण अजून ज्या ज्या विरोधी पक्ष असतील किंवा चळवळी असतील त्यांचा अजूनही सकारात्मक प्रतिसाद आम्हाला मिळालेला नाही. आम्हाला आशा आहे अजून 10 तारखेपर्यंत फॉर्म भरायचा कालावधी आहे आणि खास करून इथं स्वाभिमानी संघटना जर आणि आंदोलन अंकुश या दोन संघटना एकत्र येऊन जर या कारखान्यामध्ये सामोरे गेल्या निवडणुकीला तर 100% शेतकरी आम्हाला साथ देतील याची गॅरंटी आहे आणि इथला कारभार स्वच्छ होईल आणि कारखाना टिकल. म्हणून राजू शेट्टींनी सुद्धा थोडा विचार करून आणि त्यांची आता सुरुवात त्यांनी म्हणलेली आहे, नव्यानं मी सुरुवात करणार आहे, तर शेतकरी हिताची नव्यानं सुरुवात खरं तर इथनं व्हायला पाहिजे, त्यांनी करायला पाहिजे होतं आणि त्यांनी आमच्याबरोबर किंवा आमचं नेतृत्व करावं ह्या कारखाना बचाव आंदोलनाचं, अशी माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती.